जय महाराष्ट्र. Bharat Poultry Farm उद्योग समूह महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फीडचे रेट पाहणार आहोत. बॉयलर आणि गावरान पक्ष्यांसाठी फीड तर पाहिजे असतं आपल्याला, पण त्याचे मार्केटमध्ये काय रेट चालला ते किंवा तुम्हाला जर ऑर्डर टाकायची असेल तर ती कशी टाकायची, तर त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा प्ले स्टोअरला जायचं आहे, गुगल प्ले स्टोअरला, आणि Bharat Poultry Farm नावाचे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला भारत स्टोअरमध्ये जायचं आहे. तर भारत स्टोअरच्या भारत पोल्ट्री फार्मच्या एवढ्या सर्व्हिस आहे. तुम्हाला गावरान चिक्स अवेलेबल आहे, बॉयलर चिक्स आहे, गावरान फीड, बॉयलर फीड, मका, सोया, त्यानंतर अंडी. ठीक आहे. भरपूर साऱ्या अशा वेगवेगळ्या सर्व्हिस आहेत ज्याच्या तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये भेटेल. पण आज आपण पाहणार आहोत गावरान फीड आणि बॉयलर फीड. तर कोणत्या कोणत्या कंपन्या आहे, तर आपल्याकडं अहमदनगरमध्ये पाहिलं तर बारामती ॲग्रो आणि जाफा. आता या तुम्ही फीडचे रेट पाहताल किंवा आता जाफाचे रेट पाहताल कंपनीचे, हे कंपनीचे डायरेक्ट रेट नाही आहे याच्यामध्ये, हे डीलरचे रेट आहे. ठीक आहे. तर त्यामुळे कंपनीचे रेट सेपरेट असतात, ते डीलरचे रेट राहतात ते. तर याच्यामध्ये 50-70 रुपये एक्स्ट्रा असतात ते. त्यामुळं डायरेक्ट कंपनीकडून भारत पोल्ट्री फार्मला रेट नाही येते. ठीक आहे. तर याच्यामध्ये डीलरचे रेट येते, आत्ताच तुम्हाला याच्यामध्ये मेन्शन करतो. तर आता तुम्ही पाहू शकता की प्री स्टार्टर बॅग गावरान पक्षाची 2070 ते 2100पर्यंत जाते. त्यानंतर स्टार्टर बॅग जर घ्यायला गेलं तर 1520 ते 1560पर्यंत तुम्हाला अवेलेबल आहे. त्यानंतर फिनिशरची पण 1520 ते 1560पर्यंत भेटू शकते. ते डिपेंड ऑन अंतर आहे. तुमचं जर अंतर खूप लांब असेल डिलिव्हरी करायला तर मग त्याचे चार्जेस पण वेगळे राहतील. आता इथे मेन्शन पण केलेलं आहे तसं की गाडी भाडे वेगळे राहील आणि बॅगेचे काय रेट आहे ॲक्च्युली ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला पहिल्यांदा ऑर्डर टाकावं लागेल, कारण कधी कधी रेट चेंज होत नाही. त्याच्यामुळं मार्केटमध्ये बॅगची काय प्राईज आहे ॲक्च्युली ती लवकर लक्षात येत नाही. त्यासाठी ऑर्डर कंपल्सरी आहे. तर खाली वेगवेगळ्या कंपनीचे जाफा. त्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्या तालुक्यामध्ये आहे का, पुण्यामध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला ते भेटू शकते. तर तुम्ही बॉयलर फीडमध्ये गेला आणि पुणे निवडलं तर ठीक आहे, पुण्यामध्ये तुम्हाला भेटेल. स्टार्टर बॅग 1990 ते 2110पर्यंत आहे आणि फिनिशर 1950 ते 1980 अशा पद्धतीने रेट आहे. ऑर्डर टाकायची असेल तर तुम्ही ऑर्डर टाकू शकता. त्याच्या आधी पॉपअप येतो की वरील व्हॉट्सअप नंबर बरोबर असेल तर हो म्हणा किंवा नाही, कारण व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला अपडेट येत राहतात. त्यानंतर हो म्हटल्यानंतर तुम्ही ऑर्डर टाकू शकता. ऑर्डरमध्ये मेन्शन केले प्री स्टार्टर बॅग किती पाहिजे. सपोज प्री स्टार्टर 10 बॅग पाहिजे, स्टार्टर तुम्हाला 20 बॅग आणि फिनिशर तुम्हाला 30 बॅग अशी ऑर्डर आहे ना. ऑर्डर डेट टाकायची. ऑर्डर डेट तुम्हाला कधी ऑर्डर पाहिजे ते तुम्ही टाकू शकता. सपोज मला ऑर्डर पाहिजे 20 तारखेला, 20 सप्टेंबर, तर 20 सप्टेंबर 2024 असं येईल. आणि पे ऑर्डर क्लिक केल्यानंतर तुमची ऑर्डर पडते. ठीक आहे. त्यानंतर Bharat Poultry Farm कडून तुम्हाला 24 तासामध्ये अपडेट येऊन जाते. अशा पद्धतीने तुम्ही ऑर्डर टाकू शकता. ठीक आहे. त्यानंतर भरपूर साऱ्या सर्व्हिस आहे तुम्हाला इथं. गावरान बॉयलर चिकचे रेट पण अवेलेबल आहे. त्यानंतर तुम्ही ती ऑर्डर पण टाकू शकता, पण त्याआधी तुम्हाला ॲप्लिकेशन इन्स्टॉल करावे लागेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला तुमच्याकडे चिकन शॉप आहे किंवा तुम्ही ट्रेडर आहे, ठीक आहे, तुम्हाला मोठ्या क्वांटिटीमध्ये पक्षी पाहिजे, बॉयलर असो किंवा गावरान, तो बी तुम्हाला इथं अवेलेबल होईल. आणि तुम्ही जर फार्मर असाल तर इथं तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, कारण तुमच्याजवळ पक्षी हे तुम्हाला व तुमच्या ट्रेडरला माहीत असतं. त्याच्या व्यतिरिक्त अजून जर तुम्हाला जास्त लोकांपर्यंत पोचवायचं असेल तर तुम्ही इथं ॲप्लिकेशनमध्ये पक्ष्यांची नोंद म्हणून ऑप्शन आहे, तिथं तुमच्या पक्ष्यांची नोंद करू शकता. ठीक आहे. तर असे भरपूर सारे ऑप्शन आहे वेगवेगळे, ते तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये पाहू शकता. तर नक्की तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा Bharat Poultry Farm app. तर मी तुम्हाला दाखवतो प्ले स्टोअरला काय नावाने येते काय नाही, पण तुम्हाला ते डाउनलोड करायला सोपं जाईल. तुमच्या मोबाईलमध्ये असं प्ले स्टोअर ॲप्लिकेशन असं, त्यानंतर खाली सर्च ऑप्शन आहे, तिथं वर जायचं, त्यानंतर भारत, त्यानंतर पोल्ट्री नाव टाकलं तर पहिलं नाव येतं Bharat Poultry Farm. त्यानंतर मी इन्स्टॉल केलेलं आहे माझ्या मोबाईलमध्ये म्हणून डायरेक्ट ओपनला आलं आहे. ओपन करू शकता तुम्ही डायरेक्ट आणि सर्व माहिती पाहू शकता. धन्यवाद.